आम्ही मुंबई सोडणार नाही. जो पण आम्हाला आरक्षण भेटत नाही का तो पण मुंबई सोडणार नाही.
पोलीस गाडी
नाही नाही, पोलीस गाडी करते ते बरोबर गेम झाली हो. सरकार ह्यांचं, कोर्ट ह्यांचं, सगळं ह्यांचंच. काय जे ती कबूतर काय नाव त्याचं, sadavarte हा ढापण्या ती ओरडत होता ना, त्याला म्हणावं तुझी गेम सक्सेस होईल असं तुला वाटत असेल, पण ती गेम सक्सेस होणार आहे. मराठा आहे, मराठा गनिमी कावा शेवट तुला गनिमी कावा काय असतो ती तुला दाखवलं नाही. आता इथून पुढे जर तुम्ही शासनानं जर आमच्यावर या अशा कारवाई करायला लागला तर आता तो पण आम्हाला गनिमी कावाने काय आमच्या आमच्या पद्धतीने काय करायचं करावं लागेल. आम्ही मुंबई सोडणार नाही. जो पण आम्हाला आरक्षण भेटत नाही का तो पण मुंबई सोडणार नाही.
पोलीस गाडी.
नाही नाही, पोलीस गाडी करते ते बरोबर गेम झाली हो. सरकार ह्यांचं, कोर्ट ह्यांचं, सगळं ह्यांचंच. काय जे ती कबूतर काय नाव त्याचं, sadavarte हा ढापण्या ती ओरडत होता ना, त्याला म्हणावं तुझी गेम सक्सेस होईल असं तुला वाटत असेल, पण ती गेम सक्सेस होणार आहे. मराठा आहे, मराठा गनिमी कावा शेवट तुला गनिमी कावा काय असतो ती तुला दाखवलं नाही. आता इथून पुढे जर तुम्ही शासनानं जर आमच्यावर या अशा कारवाई करायला लागला तर आता तो पण आम्हाला गनिमी कावाने काय आमच्या आमच्या पद्धतीने काय करायचं करावं लागेल.